डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील दोन लहान मुलांचा 17 एप्रिलला पाण्यात बुडून मृत्यू झाला. या मुलांचा घातपात झालाय असा संशय हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी व्यक्त केला. 1.5 महिना उलटून गेलाय तरी झालेल्या घटनेची तालुका पोलिसांनी कुठलीही चौकशी केली नाही. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या शेततळ्यामध्ये या लहान मुलांना जाताच येणार नाही अशी अवस्था आहे. रितेश सारंग पावसे आणि प्रणव सारंग पावसे या दोन सख्ख्या भावांचा यामध्ये घातपात झाला असून आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी टोलनाक्यावर महामार्ग अडवत रस्ता रोको आंदोलन केलं. संशयित गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांना कठोर शासन करावं अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी RPI कार्यकर्ते श्रीकांत भालेराव यांनी आरोपींना येत्या 8 दिवसांच्या आतमध्ये अटक करावी अशी मागणी केली आहे.
घटना घडल्यानंतर आपण किती वेळा त्या स्पॉटला आला होता? माझा पहिला प्रश्न आहे. त्यावेळेस DYSP साहेबांना मी स्वतः भेटलो, ओला साहेबांना मी स्वतः 3 वेळा फोन केला आहे. इथले माजी महसूल मंत्री मान्य रामदास आठवले यांनी देखील ओला साहेबांशी संपर्क साधला. काही घटना गंभीर आहे, गावातील सर्व ग्रामस्थांना चर्चा आहे की या मुलाचा घातपात झालेला आहे. हे आंदोलन आमच्या कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये, पण जो गुन्हा घडला तो घातपात आहे. ज्यावेळेस ट्रॅक्टरचं तोंड पश्चिमेला होतं आणि ते मुलाचं तळ्यामध्ये पडतात, ते पूर्वेला पडतात, मग त्या ट्रॅक्टर चालू असताना त्याला आवाज नेमका कसा काय चालू आला? तो माणूस एकटा त्या ठिकाणी का गेला? संबंधित एक कोण माऊली त्यांची या मुलाची आई असेल, तीच कशी काय त्या तळ्यावर गेली? माझे मुलं पडले म्हणून त्यांनी आरडाओरडा का केली नाही? हा एक आम्हाला शंकेचा भाग येतो. एखादा मुलगा पडला तर माझा भाऊ पडला म्हणून तो आरडतो ओरडतो, तो दुसराच कसा काय त्या तळ्यामध्ये गेला, ही एक गावकऱ्यांना शंका आलेली आहे. पण आपण कुठल्याही प्रकारे शासनाने याची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला गावकऱ्यांना भर उन्हातान्हामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करावा लागत आहे.
कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये ही प्रवृत्तीच्या विरोधात ही प्रवृत्ती ज्या गावामध्ये घडली त्या प्रवृत्तीला करणाऱ्यांना शासन झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत हिवरगावचा ग्रामस्थ हा कदापि शांत राहणार नाही. कारण पंचकृषीमध्ये हे गाव गाजलेलं गाव आहे, आम्ही कोणाच्या खोड्या करत नाही, पण जर आमच्याकडून शापटा पाय दिला तर त्याला आम्ही सोडत नाही, ही आमची हिवरगावकरांची मागणी आहे.
याप्रसंगी सरपंच सुभाष गडाख, काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, डॉक्टर प्रमोद पावसे यांसह महिला आणि नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
परिस्थिती बघितली तर त्या शेततळ्यामध्ये बुडणे इतकं पाणी सुद्धा नव्हतं आणि प्रशासनाने एवढ्या दिवसात कमीत कमी गांभीर्याने ही गोष्ट घेऊन त्या ठिकाणी चौकशी करून जे कोणी गुन्हेगार असतील, ज्यांच्यावर गुन्ह्याचा संशय असेल पोलिसांचा, प्रशासनाचा, त्यांनी आतापर्यंत त्यांना अटक करून या आमच्या लहान बालकांना न्याय देण्याचं काम खरं तर प्रशासनाने करायला पाहिजे होतं. आणि 1.5 महिना उलटून गेला तरीही कुठल्या प्रकारे प्रशासनाने कार्यवाही केली नाही. माझी प्रशासनाला विनंती असेल की आमच्या गावातील ग्रामपंचायत हिवरगाव पावसा असेल, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सर्व गावातील पदाधिकारी असतील, सर्व राजकीय पक्षातले सर्व ग्रामस्थ असतील आणि तरुण वर्ग, आमचा महिला भगिनी या सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहे.
यांचा घातपात या ठिकाणी करण्यात आला. खरं म्हणजे या ठिकाणी आम्ही प्रशासनाला वारंवार या ठिकाणी पत्रव्यवहार केला, मात्र प्रशासनाला पत्रव्यवहार केला, मात्र प्रशासनानं कुठलीही कार्यवाही केली नाही.
कुत्रं जायला जागा नाही. हे गेले कस काय? आईला माहिती झालं कस काय? हा घातपात कोणा केला? आईने केला. अहो मौतीला माणसं येऊन देईना, तुमचं काय काम आहे? कोणाला कळवलं नाही. हा रात्रीच लावून करून टाकली, कोणाला न कळवता.
तर आम्हाला घटना कळाल्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी संगमनेरच्या दिशेने ज्यावेळेस आलो, परंतु आम्हाला असं कळलं तर मुलं तळ्यातून बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर मग आम्ही इकडं न येता, स्पॉटला न येता आम्ही कॉटेज हॉस्पिटलला तिथं त्यावेळेस गेलो. त्यावेळी आम्ही ते मुलांना बघितलं. बघितल्यानंतर त्या मुलाच्या वस्तीजवळचे जे लोक आले त्यातील स्थानिक जे कोणी असेल त्यांना मी काही परिचित नाही आणि तोही मला परिचित नाही, पण त्या व्यक्तीने आम्हाला शिवीगाळ करून तुम्हाला जर काही तमाशा करायचा असेल तरच या ठिकाणी थांबा, अन्यथा तुम्ही इथं थांबू नका असं आम्हाला तिथं धमकावून त्या ठिकाणाहून आम्हाला काढून दिलं. आणि त्यानंतर रात्रीचंच कधीतरी 11:30 नंतर त्या मुलांचा अंत्यविधी कुठं केला, काय केला, आम्हाला कुठल्याही प्रकारची दखल न देता, कुठल्याही प्रकारची माहिती न देता हा अंत्यविधी त्या मुलांचा तिने कोणासोबत करून घेतला काहीही आयडिया नाही.
हा म्हणायचा मी तुमचा हात धरितो, पाण्यात चला, तरी पोरं कधी पाण्यात उतरले नाही. त्यांना
अहो साहेब इथं आले तर तिच्या डोळ्यातून पाणी येईना. जेव्हा मी तिला म्हटलं पहिलं पोरं कुठे आहे तुझीवाली, मी स्वतः विचारलं तिला पोरं कुठं आहे, ती म्हटली तिथं आहे. तू म्हटलं पाहिले नाही पोरं, ती नाही म्हटली. तिला तुम्ही पोरांचे तोंड सुद्धा नाही पाहिले. मी तिनं दुसरं पोरग जेव्हा काढायचं ना तेव्हा माझा जीव तिथंच थांबला. ती खाली येऊन इथं बायांपायी बसली भुनपुन रडत, फक्त मग गप्पा मारी. आणि तेव्हा मी पाहिलं दुसरं पोरगं, तिला मी पळत आली रडायला आली मोठ्यानी. तेव्हा ती माझ्या थोडी म्हणजे गळ्यात पडली रडायला आली. आणि तेव्हा ना मग मी रडायला आली मोठ्यानी. मी म्हटलं उठ, तुझे पोरं तुझे चालले इथून, तू तू एकदा तोंडाने पाय. तरी ती उठा ना. तेव्हा मी जाऊ तिला तिकडे ओढीत नेलं. मला असं वाटायचं मी त्या पोरांना कवटाळ, तिनं पाहिलं सुद्धा नाही त्या पोरांना.
घ्या आता याच्या पुढे तुम्हाला काय पुरावे देऊ सर?
आणि काही माझ्या पोरांबरोबर राहायचे ना ते काय आमच्या इथं राहायचे सकाळी 6 वाजता, नाही तर आमच्या पोरांना उठायचे.
मला 100% ते गाडे आणि दोघांचा संशय, डायरेक्ट नावच घेतो, गाडे आणि ती बाई, हे दोघांमध्ये.
एवढं अडचणीचं तळ असताना आले कसे काय येत समजा हे का ना तिथं 1.5 महिना पाटाला पाणी चाललं होतं, पोरांना का तिथं हे नाही हे केलं? हां, आणि शेजारी इतीवर तळ, तिथं का पोरं गेले नाही? मग तिच्या वेळेसच मी बोलले होते. हे प्रशासन त्यांनी लाच खाल्ली म्हणून हे प्रकरण दाबलंय त्यांनी. आम्ही फार आज चतकुर भाकर घातली असती तरी पोरं मोठा हे केले असते. बारीक बारीक बच्चे त्यांनी काय केलं तर काय नाही त्यांचा अपराध केला होता. लेकरांना का ना आज आज त्यांनी मुळंच उपटून टाकले. त्या ज्याला हे करायचं होतं त्यांना असं उघडं हे करायचं होतं ना, असं गुपित काय वारे सोडले असे त्यांना कुठे चारी रस्ते मोकळे जायचं होतं, असं करायचं होतं का त्यांनी? असं बालकांची काय हत्या हे केली? फुलं फुलं आज उपटून टाकले, झाडासट मुळं उपाटले.
आरोपींना शिक्षा
झालीच पाहिजे, जन्मठेप झाली पाहिजे, जन्मठेप झाली पाहिजे. जशी पोरांची हत्या तशी जन्मठेप झाली पाहिजे. हा, आपलं हे नाही, हे नाही शिक्षा, तशी शिक्षा नाही. हेच शिक्षा नाही तर तोंडापुरते करते, लाच खाली तशी परत सोडून देते त्याला, जन्मठेपच झाली पाहिजे.
हत्या झालीच पाहिजे,
आता ती बाई कुठे आहे?
हा, आम्हाला नाही सांगता. हा,
ती गेली
आणि ती अशी भर दिवसा गेली अशी, आम्हाला काय नसतं वाटलं भाऊ.
मावळणीचं पोर आहे सावरगावचं, प्रेकराची छाती चोळली ती, पण पोरांच्या स्वतःचे जन्म दिलेल्या पोरांक तिने पाहिलं सुद्धा नाही.
तिला कसं काय
तिच्या प्रेकराची छाती चोळली ती पाण्यातून काढले.
त्यांना कसं काय कळालं पोरं इथंच आले, पोरं पडले, कसं काय कळाले?
त्याचा बी ट्रॅक्टर इकडे शेततळ्याच्याच कडाला चालू आहे, शेततळ्याच्या कडाला त्याचा ट्रॅक्टर चालू होता आणि बाप गेला त्याच दिवशी त्या पोरांची घटना झाली.
हा,
वर्ष वर्ष बापाला ज्या दिवशी वर्ष त्याच वर्षाने घटना तिने हाताने केली. बापाच्या वर्षाच्या दिवशी तिने घटना घडवली.
रामनवमी एका दिवस आहे, दोघांचा एका दिवस आहे.
घटना ते पोरं तळ्यात पडले त्यावेळेस मी इथं होतो. पोर वाढत्या वेळेस पोर जे वेळेस पडलं त्यावेळेस पूर्ण गाळानं भरलेलं होतं, त्याच्या तोंडावर फेस चालू होता. तेव्हा तो 100% घातपाताचा प्रकार आहे असं प्रयत्न दिसलं मला तिथं.
आणि त्यावेळेस तिची आई पण तिथं होती. तिने कुठल्याही प्रकारचा आरडाओरड किंवा माझे मुलं मुलं म्हणून काही आरडाओरडसुद्धा केला नाही. बस एवढं मी पाहिलं इथं.
दोन लहान मुलं शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली. अत्यंत हृदयद्रावक, मनाला चटका लावणारी आणि संपूर्ण गाव हळहळलं. या दुर्घटनेची उच्च स्तरावरून चौकशी झाली पाहिजे, त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, अशी समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा सर्व संस्था, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक आणि सर्व नातेवाईकांची अशी मागणी आहे की या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना शासन झालंच पाहिजे, हीच आमची अंतिम मागणी आहे.
एक तास चाललेल्या रास्ता रोकोमुळे महामार्गाच्या दोनही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या रास्ता रोकोमध्ये डॉक्टर विजय पावसे, मच्छिंद्र गडाख, अशोक भालेराव, गणेश दबंगे, सुरेश पावसे, अशोक पावसे, केशव दबंगे, नवनाथ पावसे, नारायण पावसे, उत्तम जाधव, गणपत पावसे, गणेश पावसे, काशीनाथ पावसे, सोमनाथ पावसे, मथाजी पावसे, डॉक्टर संदीप पावसे, गोरक्ष पावसे यांसह सर्व पक्षीय कार्यकर्ते, ग्रामस्थांसह महिलाही सहभागी झाल्या. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांनी 5 जूनपर्यंत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली जाईल असं आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलं.
माझ्यापेक्षा वरिष्ठ आमचे DYC साहेबांनी सुद्धा स्वतः त्यांची टीम लावून त्या लोकांना त्यांच्या ऑफिसला बोलून सर्व चौकशी केलेली आहे. तरी आता आपल्या गावकऱ्याच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. तरी मी काल आपल्या गावकऱ्यांना मी विनंती केली होती की मला अशा असे स्टेटमेंट द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल कारवाई करता येईल. म्हणजे आम्हाला बी काही बंधन असतं किंवा कोणाला डायरेक्ट असं 302 करून उचलणं, तर त्या जर मला जर एक दोन स्टेटमेंट भेटले चांगले तर आपण लगेच गुन्हा दाखल करून लगेच अटक करून टाकू, त्याच्यामध्ये काही विषय नाही. त्या ताब्यात घेतो आणि त्या समोरचा कोण आहे त्याच्या ताब्यात घेतो आणि आम्ही चौकशी करून गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करतो. निर्माण होणार नाही. मी 5 तारखेच्या आत सर्व गोष्टी करून टाकतो.
तर पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी ग्रामस्थ आणि महिला देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी हजर होत्या. या रास्ता रोको आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.